नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त अशा भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. मग आता मित्रांनो, या स्पेशल एपिसोडमध्ये नेमकं काय होणार? आपण पाहिलं की सायलीने प्रियाच्या रूममध्ये तिचा मोबाईल लपवून ठेवला, कारण तिला असं वाटलं की प्रिया नेमकं काय करतीये, काय बोलतीये, कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये, हे सगळं तिला पाहायचं होतं. त्याच्यामुळे तिने ही गोष्ट केली. पण मात्र ही गोष्ट करताना सायलीचा मोबाईल प्रियाच्या नजरेत आलेला असतो आणि प्रियाने मोठा तमाशा करत सायलीचं सत्य सर्वांसमोर आणलेलं असतं की सायलीने बघा कसा माझ्या रूममध्ये मोबाईल ठेवला. पण मात्र मित्रांनो, झालेलं असं असतं की जेव्हा सायली प्रियाच्या रूममध्ये मोबाईल ठेवण्यासाठी गेलेली होती तेव्हा सायलीच्या हातामध्ये एक धमाकेदार गोष्ट लागते आणि ती म्हणजे प्रियाचं ते लॉकेट. ते लॉकेट जेव्हा सायली पाहते तेव्हा तिला नवीन सत्याचा उलगडा होतो. म्हणजे सायलीला आठवायला लागतं की हे लॉकेट मी कुठेतरी पाहिले आणि सायली आठवण्याचा प्रयत्न करू लागते. तर सायलीला अंदुकसं अंदुकसं लहानपणीच्या जरा काही गोष्टी आठवू लागतात. ॲक्सिडेंटच्या वेळी घडलेला प्रकार आठवू लागतो. आणि मित्रांनो, होतं काय, सायली जरासा तिच्या मेंदूला ताण देते आणि तिला खरंच सर्व सत्य असं समजतं. तिची मेमरी आता परत आलेली असते आणि तेवढ्यातच लगेच तिथे मधुभाऊसुद्धा येतात आणि मधुभाऊसुद्धा सायलीच्या हातातलं ते लॉकेट पाहतात ठप्प राहतात, कारण मधुभाऊने एका क्षणामध्ये लॉकेट पाहता ते लॉकेट ओळखलेलं असतं. मधुभाऊ आता सांगतात की सावू अगं हे लॉकेट तर तुझं आहे. जेव्हा तू लहानपणी मला मंदिरामध्ये सापडली होती तेव्हा तुझ्या गळ्यामध्ये हे लॉकेट होतं आणि ते लॉकेट तर आश्रमामध्ये गाठोड्यामध्ये बांधलेलं आहे, तुझ्या वस्तूंमध्ये बांधलेलं आहे, मग हे लॉकेट इथे कसं काय आलं? आणि मधुभाऊ आता एका भयानक सत्याचा खुलासा अर्जुन समोर करतात. अर्जुन सायलीला हे चांगलंच माहिती असतं की हे लॉकेट प्रियाकडे असतं, प्रियाच्या गळ्यामध्ये असतं. पण मग आता मित्रांनो, मधुभाऊने एक वेगळंच सत्य सांगितलेलं असतं की हे लॉकेट तर सायलीचं आहे, प्रियाचं नाहीये. जेव्हा सायली लहानपणी मला मंदिराच्या बाहेर सापडली होती तेव्हा साऊच्या गळ्यातलं हे लॉकेट आहे. मग आता मित्रांनो, नेमक्या या सत्याचा खुलासा कसा होतो? मधुभाऊ ह्या गोष्टीचा सविस्तरपणे विचार करता सत्य कशा पद्धतीने अर्जुनला सांगतात आणि कसा पद्धतीने खुलासा होतो हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. त्याच्यानंतर आता मित्रांनो, सायलीने जेव्हा लॉकेट पाहिल्यानंतर तेव्हा तिला सर्व काही लक्षात आलेलं असतं की हे लॉकेट तर माझ्याच लहानपणीचं आहे. म्हणजे जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला होता, मी जंगलामध्ये हरवले आणि मंदिरामध्ये एकटीच रडत बसलेली असताना मधुभाऊ माझ्याकडे आले. त्यांनी मला प्रेमाने जवळ केलं आणि मला तिकडनं आश्रमामध्ये नेलं. सायलीला असं सर्व काही आठवतं आणि त्याच्यानंतर सायलीला तिचे लहानपणीचे अर्जुन आणि तिच्यामध्ये जे जे प्रकार घडलेत, म्हणजे वाढदिवसाच्या वेळेचा प्रकार, तिला त्यांचे लहानपणीचे आवाज, हे सर्व काही आता ऐकायला येऊ लागतं. सायलीला त्रास होऊ लागतो आणि अर्जुन सायलीला सावरतो. मग त्याच्यानंतर अर्जुन या सगळ्या गोष्टीतून तर्क लावतो की म्हणजे प्रिया सरळ सरळ खोटं बोलतीये. ज्या लॉकेटमुळे सिनियरला ही गोष्ट सिद्ध झाली की प्रिया हीच खरी तन्वी आहे.
ते लॉकेट प्रियाचं नाहीच आहे, ते लॉकेट मिसेस सायलींचं आहे आणि प्रिया ते लॉकेट मिरवून गळ्यामध्ये इकडे तिकडे फिरत असते, घेऊन हिंडत असते, पण मात्र हे लॉकेट तर प्रियाचं नाहीच आहे. अर्जुनच्या ही गोष्टसुद्धा चांगलीच लक्षात आलेली असते. ते लॉकेट सायलीचं लहानपणीचं आहे. ते लॉकेट सायलीचं आहे म्हटल्यानंतर सायली हीच लहान तन्वी होती. लहान तन्वी हीच मधुभाऊंना मंदिरामध्ये सापडली आणि त्याच्यानंतर लहान तन्वीची ही ते सायली झाली. अर्जुनला आता सायली आणि तन्वी यांचं सत्य समजलेलं असतं की तन्वी हीच खरी सायली आहे, हे एका लॉकेटमुळे उघड झालेलं असतं. आता हे मधुभाऊंकडनं सुद्धा अर्जुनला क्लिअर होतं की हो जावई बापू, जेव्हा साऊ मंदिरामध्ये एकटीच रडत बसलेली होती तेव्हा मी तिच्याकडे गेलो होतो, तेव्हाच मी लहानपणीच्या तिच्या सर्व वस्तू मी जपून ठेवल्या होत्या. तिचं लॉकेट, तिची फ्रॉक आणि तिची बरीचशी खेळणीसुद्धा होती आणि मी तिचा लहानपणीचा फोटोसुद्धा काढून ठेवलेला होता. आता मधुभाऊंनी हे सगळं सांगितल्यानंतर अर्जुन लगेच विचारतो, तुम्ही फोटो काढून ठेवला होता, मग तो फोटो कुठे आहे? मग आता याच्यावरती मधुभाऊ सांगतात की ते सगळं तर आश्रमामध्ये कसं आहे माहिती का जावई बापू, मी प्रत्येकाला जेव्हा एक एक करून शोधून आणलं तेव्हा मी त्यांच्या अंगावरचे कपडे, वस्तू आणि त्यांचा मी एक फोटोसुद्धा काढून ठेवलेला आहे आणि मी आश्रममध्ये सगळ्यांचे गाठोडे तयार करून ठेवलेले आहे. मग आता अर्जुनला गाठोड्याचं सत्य नेमकं काय हे काय कळत नाही आणि जेव्हा गाठोड्याचं हे रहस्य अर्जुनला समजतं तेव्हा अर्जुन आता खुलासा करतो, ही लॉकेटवरनं तर आपल्याला नक्कीच लक्षात आलंय की मिसेस सायली याच खरी तन्वी आहे. मग आता फक्त आपल्याला मिसेस सायलींचं ते गाठोडं सापडलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये त्यांचा लहानपणीचा फोटो आणि त्यांचे कपडे याच्यावरनं आपल्या लक्षात येईल की नेमकं खरं काय ते. अर्जुन आश्रमामध्ये जायचं असं मनोमन ठरवतो आणि त्याच्यानंतर अर्जुन असा विचार करतो की जर खरंचच प्रिया खोटं बोलत असेल आणि खरंचच प्रिया नाटक करून सिनियरला फसवलेलं असेल, तिने फक्त सिनियरला नाही तर तिने माझ्या भावाला सुद्धा इथे फसवलंय, पूर्ण आजीची फसवणूक केली आहे, तिने खोटं बोलून सर्वांची फसवणूक केली. आता मी काय प्रियाला सोडणार नाही आणि प्रियाचं हे सत्य सर्वांसमोर आणल्याशिवाय मी काय शांत बसणार नाही. अर्जुनने सुद्धा आता ही गोष्ट मनोमन ठरवलेली असते. आता त्याच्यानंतर अर्जुन आणि चैतन्य दोघी आश्रमामध्ये जाऊन नेमक्या या गोष्टीचा खुलासा काय हे करायचं ठरवतात. ते दोघी आश्रमामध्ये येतात. चैतन्य आणि अर्जुन नेमक्या आश्रमामध्ये गाठोडे कुठे ठेवलेत हे शोधू लागतात. तसंच गाठोडं शोधत असताना त्यांना तिथे सगळ्यांची गाठोडी सापडतात, पण मात्र त्यांना धक्कादायक गोष्ट समजते, ती म्हणजे तिथे मिसेस सायली आणि प्रिया यांच्या दोघींचाही गाठोडा गायब आहे. तिथे आश्रमातल्या सगळ्याच लोकांचे गाठोडे आहेत, पण मात्र प्रिया आणि सायली यांच्या दोघींचंच गाठोडं नाही. म्हणजे हे सगळं काय चाललंय? आता अर्जुनच्या ही गोष्ट चांगलीच लक्षात आलेली होती. प्रियाने सिनियरला जे गाठोडं दाखवलं की मी तन्वी आहे, ते गाठोडं मिसेस सायलींचं होतं आणि प्रियाचं गाठोडं हे तिच्या जवळच असणार आणि नक्कीच प्रियाचं गाठोडं मला खात्री आहे की ते तिच्या जवळच असणार, कारण ते ती मिटवणार नाहीये. जर प्रियाने हे गाठोडं मिटवण्याचा प्रयत्न केला तर अडकणार तीच आहे. त्याच्यामुळे अर्जुन या सगळ्या गोष्टीचा खुलासा करायचं ठरवतो. चैतन्यसुद्धा अर्जुनला म्हणतो की अर्जुन, मी तुझ्या पाठीशी आहे, तुला जे करायचं ते कर. आता आपण प्रियाच्या जवळचं गाठोडं शोधायचं. मग आता चैतन्य आणि अर्जुन दोघेही घरी येतात.
सायलीला घडलेला सगळा प्रकार सांगतात आणि सायलीसुद्धा आश्चर्यकारक होते. तिथे आता बाजूला मधुभाऊसुद्धा असतात. मधुभाऊ सांगू लागतात की साऊ लहानपणी खूप गोंडस दिसायची. तिचा लहानपणीचा तो फोटो पाहता मन अगदी तृप्त व्हायचं. आता हे सगळं मधुभाऊंच्या तोंडून ऐकल्यानंतर अर्जुनला एक गोष्ट क्लिक होते. ती गोष्ट म्हणजे अशी की अर्जुनला तर याची खात्री पटलेली असते की लहान तन्वी म्हणजे दुसरी तिसरी कोणीच नसून तर सायलीच आहे. मग अर्जुनच्या एक डोक्यामध्ये आयडिया येते. अर्जुन त्यांच्या भिंतीला अटकलेला लहान तन्वीचा फोटो आता त्यांच्या रूममध्येच असतो आणि तो फोटो घेतो आणि तो फोटो आता मधुभाऊंना दाखवतो. मधुभाऊसुद्धा तो लहान तन्वीचा फोटो पाहता त्यांच्या पायाखालची फुल जमीनच सरकते. ते आश्चर्याने त्या फोटोकडे पाहत राहतात. त्यांना सुद्धा समजत नाही की माझ्या साऊचा हा फोटो पूर्णाची बरोबर लहानपणी कसा काय आला. अर्जुन विचारत असतो, मला सांगा या फोटोमधली मुलगी कोण आहे आणि ही मुलगी नेमकं कोणासारखी दिसते? मधुभाऊ लगेच हसत म्हणतात की जावई बापू, तुम्ही काय माझी मस्करी करताय का हो? हा फोटो तर माझ्या साऊचा आहे. माझी लहानपणी साऊ सेम टू सेम अशीच दिसायची. अशीच नाही म्हणजे ही माझी साऊच आहे. पण मात्र मला एक गोष्ट कळत नाहीये की पूर्णाजींबरोबर साऊचा फोटो कसा काय आला? आता त्याच्यानंतर सायलीला सुद्धा हे सगळी गोष्ट समजलेली असते. पण मात्र असं झालेलं असतं की सायलीने तिच्या लहानपणीचा फोटो काय बघितलेला नसतोच. त्याच्यानंतर सायलीला सुद्धा हे सत्य समजतं. आता त्याच्यानंतर सायली आश्चर्याने विचारते, काय हो मधुभाऊ, तुम्ही मला माझ्या लहानपणीचा फोटो का नाही दाखवला? मला जर माझ्या लहानपणीचा फोटो माहिती असता, मी कशी लहानपणी दिसत होते, तर मग इथे आल्यानंतर लगेच या सत्याचा खुलासा झाला असता ना. पण मात्र मधुभाऊ सायलीला म्हणतात, नाही गं साऊ, मी तुला मुद्दाम ते दाखवलं नाही, कारण जर मी तुला जे फोटो दाखवण्याचा प्रयत्न केला, मी जर तुला त्या वस्तू दाखवल्या तर तू खूप घाबरायची, तू ना मोठ्या मोठ्याने ओरडायचीस आणि मला तेच नको होतं, तुला त्रास व्हायचा, तू दुखण्यावरतीच पडायचीस, म्हणून मी तुला हे सगळं दाखवलं नाही आणि हे सत्य म्हणूनच मी तुझ्यापासनं कायम लपवून ठेवलं. आता सायलीला सुद्धा सर्व काही लक्षात आलेलं असतं. इथे मधुभाऊंनी सुद्धा सर्व सत्याचा खुलासा केलेला असतो आणि अर्जुनच्या सुद्धा एक एक करत सर्व गोष्टी क्लिक होत असतात. आता अर्जुनला ही गोष्ट चांगली माहिती असते की प्रिया ही नाटकं करतीये. आता प्रियाचा खोटा चेहरा सगळ्यांसमोर आणावाच लागेल. प्रियाचं थोबाड आता सगळ्यांसमोर फोडावं तर लागणारच आहे. प्रियाने फक्त आपल्या सगळ्यांचीच नाही तर तिने पूर्णाजीचा विश्वासघात केलाय, तिने सिनियरला फसवलंय आणि प्रतिमा आत्याच्या म्हणण्याप्रमाणे आणि प्रतिमा आत्याच्या सांगण्याप्रमाणे जेव्हा प्रतिमा आत्या सायलीच्या जवळ येतात तेव्हा त्यांना आईचा मुलीचा स्पर्श जाणवतो आणि सायलीलासुद्धा प्रतिमा आत्याला सांभाळताना त्यांच्यामध्ये सुद्धा आईचा स्पर्श जाणवतो आणि प्रियाबद्दल प्रतिमा आत्याला तर काही वाटतच नाही. आणि हे सगळं नियती सांगतेय.
त्याच्यानंतर सायलीच्या डोक्यामध्ये तेवढ्यात एक आयडिया येते आणि सायली अर्जुनला सांगते, आपण जर काम केलं तर प्रियाचं आता अश्विन भाऊजींबरोबर लग्न झालं आहे म्हटल्यानंतर प्रियाने तिचं सगळं सामान इकडे अश्विन भाऊजींच्या रूममध्ये शिफ्ट केलं आहे. आता झालं असं की प्रियाने त्याच्याबरोबर ते गाठोडंसुद्धा आणलेलं असणार आहे की ज्याच्यामध्ये माझ्या आधीचे फोटो, माझे कपडे, माझे खेळणे हे सगळं काही असतील. मग आपण जर चोरून चोरून जर तिच्या रूममध्ये गेलो आणि त्याच्यानंतर आपण जर त्या गाठोड्याची शोधाशोध केली तर आपल्याला नक्कीच काहीतरी सापडू शकतं. नक्कीच ही प्रिया खोटं बोलती, आपल्याला ही गोष्ट माहिती आहे. आपल्या हातामध्ये जर काही लागलं तर आपलं काम आणखीनच सोपं होऊन जाईल. आणि सायलीची जी काही आयडिया असते ती अर्जुनलासुद्धा पटते. अर्जुन आणि सायली प्लॅननिशी प्रियाच्या रूममध्ये जायचं ठरवतात आणि प्रियाच्या रूममध्ये गेल्यानंतर आता ते बरीच शोधाशोध करतात, पण मात्र त्यांच्या हाती काही लागलेलंच नसतं, कारण या चालाक प्रियाने ते गाठोडं बरोबर एका ठिकाणी दडपून ठेवलेलं असतं. मग आता मित्रांनो, अर्जुन सायलीच्या हातामध्ये ते गाठोडं लागणार की नाही आणि इथे भयानक सत्याचा खुलासा नेमकं कसा काय होणार हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you for watching. धन्यवाद.